नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहेत sapthindkesari बकासूर मालक अ, मोहिल शेठ धुमाळ. तर यांच्याकडनं आपण थोड्याफार गोष्टी जाणून घेऊया. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, बैल जेव्हा विश्रांतीसाठी थांबतो तेव्हा तुमच्या मनात काय चाललेलं असतं काय?
काय नाही, बैल मैदानावर निघाले की सातारा भागात मैदानाला आलं की आम्ही इथं हॉटेलवरती बैलाला बांधायला जागा असते, त्यामुळे आम्ही इथं थांबतो, जेवण बिवण करून परत बैल भरून घरी जातो.
म्हणजे आता तुमचं किती वेळ म्हणजे किती वेळ इकडे हॉटेलवर आता?
अर्धा तास तरी बैल आराम करतो, मग खातो पितो, पाणी बिणी पितो.
आणि तुमचं आणि ह्या हॉटेल मालकांचं आता बॉन्डिंग कसं काय झालेलं आहे काय?
चांगले संबंध आहे.
आणि अ, बकासूर तर आपला महाराष्ट्रभर फेमस आहे, पण त्या बकासूरमुळे तुम्ही पण आता फेमस झालेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
हो. काय आपले कष्ट, त्याचं फळ कुठंतरी भेटलं आता.
बकासूरला तुम्ही जेव्हा अ, एखाद्या कार्यक्रमाला किंवा हॉटेलच्या ओपनिंगला सेलिब्रिटी घेऊन जाता तेव्हा मनात काय काय असतो अन- अभिमान वगैरे?
नाही, आता हॉटेल बिटेल काय कार्यक्रम असले की अं, आवर्जून बोलवलं जातं की अं, बकासूर घेऊन या म्हणून, तर आपण जातो घेऊन, काय विषय नसतो.
म्हणजे तेव्हा मनात काय असतं, म्हणजे काय अभिमान वगैरे काय असतो काय?
नाही, अभिमान वाटतो की आपल्याला एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला बोलवलंय म्हणून.
आणि आपली अ, गाडी अ, मैदानात अ, श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ या नावाने पळती आणि त्या पळत असताना मैदानात म्हणजे तुमचं अ, किती विश्वास असतो, म्हणजे काय असतं मनात, काय चाललेलं असतंय?
नाही, पहिल्यापासूनच आपली गाडी त्या नावाने पळते आणि नावाला यश आहे.
अ, म्हणजे मनात काय वगैरे चालू असतं काय?
न- मनात काय शंका नसते, आपलं मन साफ आहे.
धन्यवाद दादा आपण दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल. काय सांगाल आज अ, मोहिल शेठ आलेले हॉटेलला, म्हणजे नेहमीच येतात, तर तुमचं बॉन्डिंग वगैरे कसं काय झालेलं आहे आता त्यांच्याशी?
आज आधीपासून चांगलेच आहे, त्यांचा स्वभाव पण चांगला आहे. फोटो काढणं काढायला तर तुम्ही बघितलं किती गर्दी असते, तरी त्यांचं जेवण झाल्यावर फोटो इथे काढून देतात, वेळ देतात. म्हणजे वैत म्हणजे माणूस चिडचिड होती ना एवढा प्रवास वगैरे, तरी त्यातून वेळ देतात.
आणि पहिल्यांदा जेव्हा बकासूर आलेला आणि आता जेव्हा बकासूर आला काय म्हणजे काय?
नाही, आम्हाला काय बदल जाणवतच नाही, पहिला आत्ता सेमच जाणवत.
नाही नाही म्हणजे तुमच्या ह्याच्यात अं, काय हॉटेलमध्ये किंवा काय काय
मग आता रुळलो आम्ही, म्हणजे ते आम्हाला आता घरचाच वाटतं.
म्हणजे तो मैदानावर जरी असला तरी तुम्ही लाईव्ह मध्ये बघत.
लाईव्ह बघतो.
आज एक नंबर केलाय त्यानं, काय सांगाल काय?
हो, आज एक नंबर केला, आनंद झाला, त्यांना अभिनंदन केलं. त्यांचा फोन आलाच होता, येतोय आम्ही.
म्हणजे
त्याने एक नंबर केला की आम्हाला आनंद होतो, आमचे स्टाफ सगळा खुश असतो.
आणि प्रत्येक वेळी म्हणजे मोहिल शेठ इथं जाता येत, भागातलं मैदान असलं की ह्याच हॉटेलला,
हो, इथंच येतात.
म्हणजे सर्व्हिस वगैरे हॉटेलची सगळीच आहे.
हो, सर्व्हिस त्यांना आवडते, जेवण आवडतं आणि ते स्वतः बी व्यक्तिगत मा माणूस चांगले.
दादा, नाव सांगा तुमचं, म्हणजे हॉटेलचं.
अं, हॉटेलचं नाव hotel Shivnandan family restaurant, N H four highway, Udtare Pachwad road. माझं नाव संतोष अरविंद बाबर. मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो चारशे तीस दोनशे.
धन्यवाद.
हो.